साताऱ्याहून यंदाच्या वर्षी रामनवमीला साताऱ्यातील प्रसिद्ध अशा नारायण मोदी पेढेजवाले यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर पेढे हे अयोध्येला जाणार आहेत. यंदाची रामनवमी ही विशेष ठरणार आहे, कारण काय अयोध्येमध्ये रामलल्ला विराजमान झालेले आहे. तर साताऱ्यातून जे कंदी पेढे आहेत हे कसे जाणार आहेत, किती जाणार आहेत, काय जाणार आहेत, हे मोदी'ज नारायण पेढेवाले यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. त्यांचे मालक प्रशांत मोदी आपल्या समवेत आहेत. प्रशांत, स्वागत आहे तुझं लोकवृत्तमध्ये.
नमस्ते. नमस्कार.
काय सांगशील, एकदाचा हा उपक्रम का सुचला तुला, कशामुळे सुचला?
जय श्रीराम. आपण मोदी'ज नारायण पेढे मागच्या वर्षीपासून भारतातल्या 1,55,000 पिनकोडपर्यंत आपला साताराचे कंदीडे पोचवत आहोतच. तर प्रत्येक भारतीयाचं स्वप्न असलेलं राम मंदिर हे पूर्ण झालं यावर्षी आणि त्यानिमित्त प्रत्येक आपलीही काहीतरी सेवा घडावी म्हणून आम्ही आपला सातारा कंदी पेढा प्रभू रामचरणांसाठी तुम्ही ऑर्डर करू शकता. आम्ही तिथे पोच करू.
बर, साधारण किती लोकांनी तुझ्याकडे बुकिंग केलेलं आहे आता,
संपूर्ण भारतातून कोणी. आत्तापर्यंत माझ्या 55 लोकांनी हे ऑर्डर्स बुक केलेले आहेत.
आणि किती लोकांचं टार्गेट आहे किंवा किती बॉक्सेसचं टार्गेट आहे?
टार्गेट असं काही आपण म्हणू शकत नाही, प्रत्येकाच्या भक्तीवरती आहे, प्रत्येकाच्या आस्थेवरती आहे, पण जास्तीत जास्त सातारकरांनी याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन नक्की करेन.
बर, असते बरं. अयोध्येसाठी मला वाटतं काही विशेष पेढा हा तू तयार केलेला आहे का अशा पद्धतीचा? तो जरा सातारच्या आपल्या दर्शक पॅकिंग आहे का?
नाही, विशेष पॅकिंग आहे. पेढा आपला सातारी कंदी पेढाच आहे, पण हे विशेष पॅकिंग आहे.
बर, म्हणजे अयोध्येसाठी हे खास पॅकिंग केलेलं आहे.
हा, हे आमचं प्रीमियम पॅकिंग आहे, ते आपण अयोध्येसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे सेम प्राईसमध्ये.
बर, ओके. आपल्या समेत काही ग्राहकही इथं आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून काय सांगाल आपण की हे अयोध्येला चाललेलं काय काय आपल्या भावना आहेत?
नमस्ते. मी सातारी कंदीपेढ्याचा मोदींचा नेहमीचाच कस्टमर आहे आणि सरांनी हा उपक्रम चालू केला हे समजलं तर प्रभू रामचंद्राच्या चरणी आपण काहीतरी आपल्या सेवा देऊ शकतो हे समजल्यानंतर आणि हा उपक्रम समजल्यानंतर असं वाटलं की अरे, आपला जो सातारचा जो सुप्रसिद्ध कंदी पेढा आहे हा आपण प्रभू रामचंद्री सेवा म्हणून देऊ शकतो.
अच्छा,
खूप छान उपक्रम आहे आणि ह्याच्यातून आमच्याकडून काहीतरी सेवा होते याची एक काय म्हणतो त्याला आपण एक भावना ती म्हणजे हे खूप छान भावना आहे, म्हणजे छान गोष्ट आहे.
एक भावना भावना आपली. अच्छा, एकंदरच यांच्या भावना अशा आहेत की रामाच्या चरणी काहीतरी अर्पण करावं, आपलाही काहीतरी योगदान असावं म्हणून. काही महिला ग्राहकही आहेत, मला वाटतं बाचुलकर मॅडम आहेत, जे आपण बरेचसे सातारकर त्यांना ओळखतात. मॅडम, तुम्ही खास पेढे घेण्यासाठी आलात, अयोध्येला पाठवणार आहात पेढे, काय सांगाल?
पेढ्यांमध्ये पेढा म्हणजे मोदींचा पेढा आहे तर आहेच आहे, फिक्स आहे. कारण की त्यांची जी ऑथेंटिक, जी ट्रॅडिशनल चव आहे पेढ्यांची, मला वाटतं सातारामध्ये फक्त प्रशांत मोदींकडेच मिळते आणि त्यांच्यामार्फत आपल्याला ही संधी मिळते की आपण श्रीरामचरणी पेढे अर्पण होत आहेत, तर आपण या संधीचा लाभ घेतला पाहिजे. त्यामुळे मी ही
अच्छा, मला असं पुन्हा प्रश्न विचारायचा आहे की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे आणि साताऱ्यातले हे मोदी पेढेवाले, काय सांगाल?
जसे भारतामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जसं काम आहे, मला वाटतं कंदी पेढ्यामध्ये साताऱ्यात मोदींचं काम आहे. कारण की त्यांनी जी ट्रॅडिशनल चव आहे ती चव न हलवता ते त्याच्यामध्ये चव न हलवता ते काम करतात आणि त्याच्यात ते तो पेढा कसा पूर्ण भारतभर जाईल त्याच्यासाठी ते प्रयत्न करतात. आता त्यांचं जे प्रीमियम पॅकिंग आहे, हे पॅकिंग म्हणजे त्याचं लाईफ वाढवायचं काम आहे की जास्तीत जास्त दिवस तो पेढा चांगला राहील आणि ज्या भावनेने लोक पेढे पाठवत आहेत तर खरंच श्रीरामचरणी आजची जी चव आणि जो पेढा आहे तो नक्कीच पोहोचेल याची मला खात्री आहे. त्याच्यामुळेच मी मोदींना साताऱ्यात ग्रेट समजते.
अच्छा, एकंदरच पाहिलं की प्रशांत हा नेहमी काहीतरी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि त्याची जी आस्था आहे असेल, श्रद्धा असेल श्रीरामाचरणी, तर त्यांनी हा जो वेगळा उपक्रम राबवलेला आहे की मोठ्या प्रमाणावरती साताऱ्यातनं पेढे हे अयोध्येला पाठवले जाणार आहेत.
Thank you.
तर नक्कीच सातारकरांनी ज्यांना श्रीरामचरणी काही आपल्याकडनं साताऱ्यातनं पाठवायचं असेल तर नक्कीच त्यांनी मोदी'ज नारायण पेढेवाले, मला वाटतं हा विसावा नाकाचा परिसर आहे, इथं त्यांचं दुकान आहे, आउटलेट आहे, तिथं नक्की संपर्क साधावा. धन्यवाद.